नमस्कार, माय मराठीच्या सर्व दर्शकांचं आजच्या या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे तत्कालिक पंतप्रधान मनमोहन सिंहजी डॉक्टर ज्यांनी भारताची अर्थव्यवस्था जगात तिसऱ्या क्रमांकाला नेली होती, जे Narendra Modi म्हणायचे की डॉलरच्या मुकाबल्यामध्ये तुलनेमध्ये रुपया घसरल्यावर त्या देशाचा पंतप्रधान घसरलेला असतो, त्याची पत नसते जगामध्ये. त्याच मोदीच्या काळामध्ये साठ एकसष्ट रुपये असलेला डॉलरला रुपयाची किंमत आता नव्वदी गाठते आहे. पुढच्या काही दिवसांमध्ये ती शंभरी गाठेल. बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार मोदी सरकार असं म्हणणाऱ्या मोदी सरकारच्या काळामध्ये पेट्रोल डिझेलचे भाव तर सोडाच, अशी कुठलीच वस्तू नाही देशातली की जिचे भाव दुपटीपेक्षा जास्त वाढले नाहीत. प्रचंड बेकारी, मारामारी, दीडशे एकशे चाळीस कोटीच्या देशात अठ्ठ्याऐंशी म्हणजे नव्वद कोटी लोकांना जर फुकटचं अन्न द्यावं लागत असेल तर त्या देशाची अवस्था काय असेल तुम्ही कल्पना करा. तर त्या मोदीच्या काळामध्ये त्यांनी कसा कसा पैसा उधळला. होय मित्र हो, उधळला हा शब्द योग्य, कारण त्यांच्या मनात आला आणि तो वाटून टाकला. तर त्याची आपण आकडेवारी पाहूया. ही आकडेवारी काही माझ्या मनाची नाही, वेगवेगळ्या ज्या संस्था आहेत शासकीय, निमशासकीय, त्यांचे हे अहवाल आहेत. तर मी जास्त न बोलता सुरू करतो. जो लेख आला की छत्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर शेजारील देशांवर ज्या खैराती वाटल्या व केलेल्या वायफळ खर्चाचा हिशेब खालीलप्रमाणे आहे. भूटान जे आपलं शेजारी राष्ट्र आहे त्या भूटानला दहा हजार कोटी रुपये गिफ्ट दिले, दहा हजार कोटी. मंगोलियाला सत्तर हजार कोटी, बांगलादेशला पंधरा हजार कोटी, मॉरिशसला पाच हजार कोटी, नेपाळ आणि आफ्रिकी देशांना एकोणचाळीस अरब, सरदार पटेलांचा पुतळा उभारण्यासाठी तीन हजार पाचशे कोटी, उद्योगपतींनी घेतलेले पाच लाख पंचावन्न हजार कोटी रुपयांचे कर्ज माफ.
मोदींच्या विदेश यात्रांवर दोन हजार पाचशे कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्च झालेला आहे. काही दिवसापूर्वीची आकडेवारी आहे. भाजपच्या दिल्ली दिल्लीतील नवीन मुख्यालयाचा बांधकाम खर्च तीनशे पन्नास कोटींपेक्षा जास्त आहे. मोदी Bhajpa आणि त्यांच्या I T सेलचा खर्च पंधरा हजार कोटी रुपये आहे. म्हणजे फलाण्याला बदनाम करा, विस्ताराला बदनाम करा, हे जे I T sale असतं. मोदीच्या सुरक्षेसाठी चोवीस तासांचा खर्च एक कोटी बासष्ट म्हणजेच एक वर्षाचा पाचशे एक्क्याण्णव कोटी तीस लाख रुपये. तर आता दहा अकरा वर्षाचा किती असेल बघा. अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्पच्या स्वागतासाठी तीनशे कोटी रुपये, ज्या ट्रम्पला तीनशे कोटी खर्च होणे ते नमस्ते ट्रम्प कार्यक्रम घेतला, त्याच ट्रम्पने त्यांना शपथविधीला बोलावलं नाही. ज्या भूतानला दहा हजार कोटी दिले, नेपाळला दिले, ते देश आज भारताला आपलं शत्रू राष्ट्र समजत आहेत. मी स्वतः मागच्या तेरा चौदा वर्षापासून तिथं जातोय. ते देश भारताला आपला प्रचंड मोठा मित्र मानायचे. आता तिथं नेपाळमध्ये तुम्हाला नेपाळ चायना मैत्री अमर रहेचे बोर्ड दिसतील. भूटानमध्ये तीच परिस्थिती आहे. तर हे तुम्हाला वाचून दाखवतो. हे आहे मोदीचे रिपोर्ट कार्ड. यात काही चुकीचं व फेक वाटत असेल तर गुगलवर जाऊन सर्च करा, तुम्हाला अधिकृत माहिती मिळेल. तुम्ही आता खालील गोष्टी पाहून आश्चर्यचकित व्हाल की माग मागील सहा सात वर्षांमध्ये भारत कसा बदलला गेला. यात काही चुकीले वाट चुकीचे वाटले तर सांगा किंवा गुगलवर जाऊन सर्च करा किंवा मग माना. बेरोजगार आता नंबर एक, बेरोजगारीमध्ये भारत आता त्रस्त आहे. येत्या काही काळात भारतातील बे बेरोजगारी उच्च स्थानी पोहोचलेली असेल. हा एन एस एस ओचा डेटा आहे, आपल्या मनाचं नाही. जगातील सर्व प्रमुख दहा प्रदूषित शहरे आता सर्वात प्रदूषित दहा शहरे आता भारतात आहेत. डब्ल्यू एच ओचा डेटा आहे, म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचा. मागील तीस वर्षांमध्ये भारतीय जवानांचे शहीद होण्याचे सर्वाधिक प्रमाण मोदींच्याच कार्यकाळात घडले, हे वॉशिंग्टन पोस्टचे रिपोर्ट आहे. नंबर चार, भारतात महिलांसाठी जगातील सर्वात धोकादायक देश बनला आहे, थॉमस रायटर्सचा सर्वे आहे. नंबर पाच, अतिरेकी कारवायांमध्ये सर्वात जास्त सामील होणारे काश्मीरी युवक मोदींच्याच कार्यकाळात, हे भारतीय सेनेचे आकडे आहेत. नंबर सहा, यावेळी भारतीय शेतकऱ्यांना गेल्या अठरा वर्षातील सर्वात खराब दराचा सामना करावा लागला, डब्ल्यू पी आयचा डेटा आहे हा. नंबर सात, मोदी पंतप्रधान झाल्यापासून गायीशी संबंधित हिंसाचाराची आणि मॉब लिंचिंग सारख्या घटनांची सर्वाधिक नोंद झाली आहे, इंडिया स्पेंडचा डेटा आहे. नंबर आठ, भारत आता जगातील दुसरा सर्वात असमानता असलेला देश बनला आहे, म्हणजे जातीय धार्मिक, ग्लोबल वेल्थ रिपोर्ट आहे. नंबर नऊ, भारतीय रुपये आता आशियातील सर्वात खाम का खराब कामगिरी करणारा चलन बनला आहे, हा मार्केटचा डेटा आहे.
नंबर दहा, भारत पर्यावरण संरक्षणामध्ये जगातील तिसरा सर्वात वाईट देश बनला आहे. ई पी I चा हा रिपोर्ट आहे. नंबर अकरा, भारताच्या इतिहासात प्रथमच परकीय पैसा आणि भ्रष्टाचाराला कायदेशीर मान्यता देण्यात आली आहे. वित्त विधेयक दोन हजार एकोणीस पाहून हे आलेलं आहे. नंबर बारा, आमचे सध्याचे पंतप्रधान सत्तर वर्षात सर्वात कमी जबाबदाऱ्या घेणारे पंतप्रधान आहेत. पहिलाच पंतप्रधान आहे की ज्यांनी एकही पत्रकार परिषद घेतली नाही. या मागच्या निवडणुकीच्या आधी घेतले तर त्याच्यात प्रश्न, तुम्ही आंबे चिरून खा खाता की कापून खाता की चोखता वगैरे वगैरे. नंबर चौथा, भारताच्या इतिहासात प्रथमच सीबीआय विरुद्ध सीबीआय, आरबीआय विरुद्ध सरकार, सर्वोच्च न्यायालय विरुद्ध सरकार यांच्यात भांडणे झाली. कारण सर्व लोकशाही संस्थांवरती मोदींना स्वतःचे नियंत्रण हवे आहे की काय अशी वाटावे. नंबर पंधरा, भारताच्या इतिहासात प्रथमच सर्वोच्च न्यायालयाच्या चार न्यायाधीशांनी पत्रकार परिषद घेऊन म्हटले की लोकशाही धोक्यात आहे, आम्हाला काम करण्याची परवानगी नाही वा काम करू दिले जात नाही. नंबर सोळा, भारताच्या इतिहासात प्रथमच संरक्षण मंत्रालयाच्या कार्यालयाकडून गुप्त संरक्षण कागदपत्रे चोरीस गेली, राफेल सारखी. नंबर सतरा, गेल्या सत्तर वर्षात अहिष्णु असहिष्णुता आणि धार्मिक कट्टर कट्टरता आणून मूलभूत प्रश्नांवरून सोयीस्करपणे बगल दिली जाते, अतिरेकी सर्वाधिक आहे. नंबर अठरा, भारतीय माध्यमे न्यूज चॅनल, ज्याला आपण लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणायचो, त्या स्तंभाकडून सर्वात खराब कामगिरी होत आहे. जे सत्तर वर्षामध्ये नाही झाले ते मागील सहा सात वर्षापासून घडत आहे. एकोणावीस, भारताच्या इतिहासात अशी पहिलीच वेळ आहे की जर मोदी सरकारच्या विरोधात वा त्याच्या कामगिरीवर प्रश्न केले की तुम्हाला देशद्रोही समजले जाते. असा बराच मोठा हा आलेख आहे मित्र हो. बघा विश्वगुरूचे करिश्मे. आज मी ज्यावेळेस भूटानला, नेपाळला म्हणजे मागच्या तेरा वर्षापासून जातो, स्वतः गाडी चालवत, दरवर्षी आम्ही मित्र जातो हिमालयामध्ये, उन्हाळ्यामध्ये आता निघायचंय कदाचित मे मध्ये. तर आम्ही असं पाहिले की तीन साडेतीन रुपये आपल्या एक रुपयाला तिकडले मिळायचे. आता मागच्या वर्षी ते एक रुपयाला एकच रुपया मिळत होता, भूटान असो किंवा नेपाळ असो. आता या वर्षी कदाचित एक रुपयाला तिकडले पंच्याहत्तर पैसेच मिळतात की काय. इतकी प्रचंड आपली खालावलेली या रुपयाची किंमत जगामध्ये. आणि तुम्ही बघताय ज्यांना ज्यांना मोदींनी आणलं, ट्रम्पला आणलं, त्या ट्रम्पनं काय केलं, त्या चा-, चायनाच्या यांना आणून झोके घातले, त्यांनी लगेच अटॅक केले. तर तुम्हाला काय वाटतं मित्र, हा व्हिडिओ बघून खाली व्यक्त व्हा. कदाचित यापुढे आपल्याला व्हिडिओ बनवता येणार नाहीत, कारण अत्यंत कडक कायदे मोदी सरकार आणत आहे. तर तुम्हाला काय वाटते लिहा. जोपर्यंत आपल्याला अधिकार आहे तोपर्यंत बोलू. थांबतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.